आजवर समाजातील विविध घटकांच्या विकासासाठी सरकारकडून अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या गेल्या. मात्र महिलांना आत्मनिर्भर आणि स्वावलंबी बनवण्यासाठी राज्यातील महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अल्पावधीतच लोकप्रिय ठरली. जुलै दोन हजार चोवीस पासून पात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झाली. तेव्हापासून राज्यभरातील तब्बल दोन कोटीहून अधिक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेअंतर्गत दर महिन्याला एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. मात्र आता या योजनेच्या निकषांमध्ये काही महत्त्वाच्या बदलांची घोषणा करण्यात आली आहे. या बदललेल्या निकषांसंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले ते? या बदललेल्या निकषांनुसार पुढचे हप्ते कोणत्या बहिणींना मिळणार? काय आहेत हे बदल? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. राज्यातील बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पात्रता तपासण्यासाठी आता राज्य सरकारकडून आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. महिला व बालविकास मंत्रालयातील सूत्रांकडून ही माहिती देण्यात आली आहे. या योजनेतील सध्याच्या पात्र लाभार्थ्यांची यादी आयकर विभागाकडे पाठवण्यात आली आहे. तसेच या विभागाकडून उत्पन्न तपासून सविस्तर अहवाल राज्य सरकारला पाठवला जाणार आहे. आठवड्याभरातच या संदर्भातील अंतिम अहवाल प्राप्त झाल्यानंतरच फेब्रुवारी महिन्याचा दीड हजार रुपयांचा हप्ता बँकेच्या खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती दिली आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारची ही योजना गेम चेंजर ठरली होती. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांच्या खात्यावर दरमहा दीड हजार रुपये सरकारकडून जमा करण्यात येत होते. मात्र या योजनेसाठी ज्या महिला अपात्र आहेत किंवा निकषांमध्ये बसत नाहीत अशा महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं सरकारच्या निदर्शनास आलं होतं. अशा पाच लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसांपूर्वी एक्स या समाज माध्यमांवर पोस्ट करत दिली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा या योजनेतील लाभार्थ्यांची तपासणी करण्यासाठी राज्य सरकारनं आयकर विभागाकडे या योजनेतील लाभार्थ्यांची सविस्तर यादी पाठवली आहे. या यादीत पात्र लाभार्थ्यांच्या आधार कार्ड सोबतच इतर माहितीही देण्यात आली आहे. या माहितीच्या आधारे पात्र दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांची पात्रता तपासण्याची मागणी करण्यात आली आहे. जवळपास पंधरा दिवसांपूर्वी या संदर्भातील पत्र महिला व बाल विकास विभागातील अधिकाऱ्यांकडून आयकर विभागाकडे मागण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या अहवालानंतर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार असून त्यानंतरच या योजनेतील अधिकृत पात्र लाभार्थ्यांची यादी जाहीर करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे.
याबरोबरच लाभार्थ्यांच्या उत्पन्न आणि वाहन नोंदणीविषयीचीही माहिती मागवण्यात आल्याचे समोर आलंय. यात किती पात्र महिलांचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे याची सविस्तर माहिती मागवण्यात आली आहे. त्याशिवाय किती पात्र महिलांच्या आधार क्रमांकावर वाहनांची नोंद करण्यात आली आहे याचीही माहिती मागवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या उत्पन्नासंदर्भात आयकर विभागाकडून मदत घेण्यात येणार आहे. अन्य योजनांच्या माध्यमातून लाभ घेत असल्यास तपासणी होणार आहे. या योजनेच्या निकषांचे जो उल्लंघन करत गैरफायदा घेतलेल्या पाच लाख बहिणींना सरकारनं गेल्याच आठवड्यात अपात्र ठरवले. त्यामुळे या योजनेतून बोगस लाभार्थ्यांना वगळण्यासाठी काही नवे नियम ठरवण्यात आले आहेत. त्यानुसार आयकर खात्याच्या नोंदी तपासून छाननी केली जाणार आहे. यातील मुख्य बाबी अशा की दरवर्षी जून ते जुलै दरम्यान ई केवायसी करणं बंधनकारक असणार आहे. इन्कम टॅक्स रेकॉर्ड्सही तपासले जाणार आहेत. लाभार्थी हयात आहेत की नाही याचीही नोंद ठेवली जाणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. तसेच जिल्हा स्तरावरून फेरतपासणी करून निकषात न बसल्यास अपात्र करण्यात येणार आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणेच आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांना आता प्रत्येक वर्षी ई केवायसी करावी लागणार आहे. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिला लाभार्थींना दरवर्षी जून महिन्यात ई केवायसी प्रक्रिया करणं अनिवार्य करण्यात आलं आहे. बदललेल्या निकषांनुसार लाभार्थी महिलांची ई केवायसी प्रक्रिया प्रत्येक वर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान केली जाणार आहे. यामुळे महिलांच्या अर्जाची योग्य तपासणी केली जाईल आणि त्यांनी दिलेल्या माहितीची सत्यता पडताळून घेण्यास मदत होणार आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलं की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्यातून फायदा घेतलेला आहे. साधारणपणे पुढे दहा लाख, बारा लाख ते पंधरा लाखांपर्यंत हा आकडा जाऊ शकतो. त्यातल्या अनेक बहिणींनी स्वतःहून लाभ सोडणं सुरू केलंय. त्यामुळे जे अपात्र ठरले त्यांना मात्र आम्ही यापुढे लाभ देणार नाही असे त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही ही योजना गरीब बहिणींसाठी असल्याचे सांगत प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी ते म्हणाले की राज्यातील मजुरी, कष्टकरी, घरकाम करणाऱ्या महिला अर्थात ज्या राज्याच्या इतर कोणत्याही योजनांचा लाभ घेत नाहीत अशा महिलांसाठी ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. त्यामुळे गरीब महिलांसाठी ही योजना सुरूच राहणार आहे असं त्यांनी सांगितलं. पुढे बोलताना ते म्हणाले की राज्यात लाडकी बहीण योजना सुरू करताना दोन पेक्षा अधिक अपत्य असलेल्या महिलांना याचा लाभ न देण्याचा विचार करण्यात आला होता. तसेच घरात चार चाकी वाहन व वीस हजार रुपयांपेक्षा अधिक वेतन घेणाऱ्या महिलांना या योजनेत सहभागी न करण्याची चर्चा महायुतीच्या नेत्यांनी केली होती, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि सरसकट पैसे वितरित झाले. मात्र निवडणुका झाल्यानंतर सरकारच्या लक्षात आले की यात निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांनीही लाभ घेतलेला आहे.
त्यांना या योजनेतून बाहेर पडण्याची विनंती केल्यानंतर राज्यातील तब्बल पाच लाख महिला स्वतःहून या योजनेतून बाहेर पडल्याचे पवारांनी सांगितले. तसेच यापूर्वी लाभ घेतलेल्या एकाही महिलेकडून आम्ही पैसे परत घेणार नसल्याचीही ग्वाही त्यांनी दिली. त्यामुळे आता ज्या महिला बदललेल्या निकषांनुसार पात्र ठरतील त्यांनाच हा लाभ सुरू राहणार आहे. या योजनेतील बदललेल्या नियमांविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.